नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजची जे नवीन पदभरती आहे ते आहे बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या विभागाअंतर्गत जर बघितलं आपण तर नवीन जाहिरात जे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याआधी बघा याची जी शॉर्ट नोटिफिकेशन जे आहे ते आलेली होती, ते मी त्याच्यावर तुम्हाला एक व्हिडिओ बनवलेला होता. आता बघा याची संपूर्ण जे जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा सविस्तर आपण माहिती बघूया की बघा निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे आणि शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे आणि कोणकोणत्या पदासाठी सविस्तर किती जागा आलेल्या आहेत, संपूर्ण जे माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्याआधी बघा तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा तुम्हाला इथे दिसून येत असेल की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांच्या अंतर्गत जर बघितलं आपण तर नवीन पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की बघा दोन टप्प्यामध्ये यामध्ये दिसून येणार आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण ही जी चार जागा तुम्हाला पदाचे नाव दिसून येत असेल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये बघा पदाचे नाव तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहे. रिक्त पदांची संख्या तुम्हाला इथे दिसून येणार. त्यासोबत बघा पदाची वेतन श्रेणी किती आहे यामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदासाठी जर बघितलं आपण रिक्त पदांची संख्या 30 आहे. आयासाठी जर बघितलं 2 आहेत. माळी पदासाठी जर बघितलं तर 7 रिक्त जागा आहेत आणि प्रयोगशाळा परिचरसाठी जर बघितलं तर 18 जागा रिक्त आहेत. त्याच खाली बघा तुम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये जर बघितलं तर टोटल तुम्हाला 7 जे आहे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे पदाची नावं, जे की तुम्ही यामध्ये बघू शकता. त्यासोबत बघा रिक्त पदांची संख्या पण तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे त्यामध्ये बघा तुम्हाला रिक्त पदांची संख्या 285 एवढी तुम्हाला रिक्त पदांची संख्या यामध्ये दाखवण्यात आलेली आहे, जी की बघा सर्वात जास्त जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. दायासाठी जर बघितलं तर 1 जागा आहे. बॉयलर चालकसाठी जर बघितलं तर 1 जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार. पानक्यासाठी जर बघितलं तर 1 जागा आहे. ड्रेसरसाठी 2 जागा आहेत. माळीसाठी 4 जागा आहेत आणि नाभिकसाठी टोटल जे आहे 6 जागा यामध्ये तुम्हाला इथे दिसून येणार आहेत. तर बघा अशा प्रकारचे पदाचे नावं होते. त्यासोबत तुम्हाला रिक्त पदांची संख्या पण यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आता बघा तुम्हाला इथं संकेतस्थळ दाखवण्यात आलेलं आहे की gmcaurangabad.com यावरती तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात आहे ते PDF जे आहे तुम्हाला अवेलेबल दिसून येणार आहे. आणि जर तुम्हाला त्यातून डाउनलोड म्हणजेच पाहता येत नसेल तर तुम्हाला बघा Telegram ची लिंक मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरून तुम्ही जॉईन होऊन जा आणि जी संपूर्ण जाहिरात आहे तुम्ही माझ्या Telegram वरती बघू शकता. आता बघा यामध्ये आणखी काय काय पॉईंट मेन्शन केलेले आहे जे की आपल्यासाठी माहिती पूर्ण असतील ते मी तुम्हाला सविस्तर सांगतो. आता जर बघितलं आपण खाली की शैक्षणिक पात्रताबद्दल यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. आता बघा हे जी टोटल जागा निघालेली आहे 357 आहे, तेवढं तुम्ही लक्षात ठेवावं आणि खूप चांगली अशी पदभरती म्हणजे की सुवर्ण संधी निघालेली आहे GMC Chhatrapati Sambhajinagar यामध्ये.
तर बघा, आता आपण शैक्षणिक अर्हताबद्दल जाणून घेऊया की शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे. तर बघा, यामध्ये 6 नंबरच्या पॉईंटला तुम्हाला शैक्षणिक अर्हताबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता की जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवारांनी पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. जे की बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांची दिनांक 6 जून 2017 च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. बघा, यामध्ये शैक्षणिक अर्हता जर बघितलं, विद्यार्थी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, त्यासोबतच त्याला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. बघा, अशा प्रकारची शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदासाठी यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आता बघा, जे कोणी विद्यार्थी 10वी पास झालेले असतील, महिला असो पुरुष असो, संपूर्ण जे काही असतील त्यांच्यासाठी बघा खूप मोठी सुवर्ण संधी निघालेली आहे. फक्त 10वी पासवरती भरती निघालेली आहे. आता बघा, यामध्ये आणखी काय सांगण्यात आलेलं आहे पात्रताबद्दल, तर बघा, भारतीय नागरिकत्व असावा, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक, विविध अराजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी किमान व कमाल वयोमर्यादा यामध्ये सांगण्यात आलेली आहे. बघा, आपण प्रवर्ग आणि आवश्यक वयोमर्यादामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, तर बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी जर बघितलं आपण तर 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावा. आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी जर बघितलं आपण तर बघा, 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षापेक्षा जास्त नसावे, हे तुम्हाला अशी वयोमर्यादा इथं दाखवण्यात आलेली आहे. आणि पदवीधारक अंशकालीन उमेदवारासाठी जर बघितलं आपण तर यामध्ये संपूर्ण माहिती 55 वर्ष राहील यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. संपूर्ण जे खेळाडू उमेदवार असतील, दिव्यांग उमेदवार असतील यांच्याबद्दल पण यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, त्याच खाली जर बघितलं आपण तर परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहे. आता पदाचे नाव जर बघितलं आपण तर बघा, ही जी संपूर्ण जी भरती आहे ते गड्ड यामध्ये मोडण्यात आलेली आहे. गड्ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्ग. आता बघा, तुम्हाला 4 विषयामध्ये दाखवण्यात आलेले आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. एकूण गुण जर बघितला आपण तर बघा 100 प्रश्न राहतील आणि गुण जे 200 असतील, म्हणजेच की बघा प्रत्येकी एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. बघा, 25 प्रश्न आहेत तर गुण तुम्हाला 50 मिळून दिसून येणार आहे. त्याच खाली बघा, तुम्हाला परीक्षा कालावधी जर बघितला आपण तर 2 तास म्हणजेच की 120 मिनिट जे तुम्हाला परीक्षेचा कालावधी दाखवण्यात आलेला आहे. आता परीक्षेचे स्वरूप जर बघितलं आपण, ही परीक्षा ऑनलाईन म्हणजेच की कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील, म्हणजेच की बघा तुम्हाला एक प्रश्न आणि 4 बहुपर्यायी प्रश्न यामध्ये दाखवण्यात येतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात जर बघितलं 2 गुण असतील, मी तुम्हाला आधीच सांगितलं. त्यानंतर बघा, यामध्ये संपूर्ण जे माहिती आहे मराठी व इंग्रजी विषयाचे प्रश्नपत्रिका दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेचा SSC म्हणजेच की कोण्या प्रकारचा तुम्हाला दर्जा राहणाऱ्या परीक्षेचा यामध्ये सांगण्यात आलेला आहे, ते सविस्तर तुम्ही बघू शकता. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा, यामध्ये परीक्षेच्या निकालाबद्दल आणि त्यांच्यानंतर जर बघितलं तर ही परीक्षा कोण घेणार आहे, तर बघा ही परीक्षा TCS कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलेलं आहे. म्हणजेच की बघा, ही जी परीक्षा आहे ते TCS conduct करणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
त्याच खाली जर बघितलं तुम्हाला तर बघा आवश्यक प्रमाणपत्र हे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे, कोणकोणते लागणार आहेत. आता बघा या भरतीसाठी तुम्हाला संपूर्ण जे अपडेट आहे आपल्या चॅनलवरती मिळत राहील. आणि तुम्हाला जर या भरतीबद्दल संपूर्ण म्हणजेच की बघा जर तुम्हाला काही नोट्स वगैरे क्वेश्चन पेपर पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकेल. आता या भरतीची प्रक्रिया सुरू व्हायला म्हणजेच की बघा उद्या परवापासून ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता परीक्षा शुल्क जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला इथं खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि जो मागासवर्गीय प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 900 रुपये एवढी परीक्षा शुल्क फी आकारण्यात येत आहे. आणि ही जी परीक्षा शुल्क फी आहे ते नॉन रिफंडेबल राहणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली बघा जर आपण यामध्ये बघा अर्ज सादर करण्याची प्रक्रिया जर बघितली तर बघा 5/6/2025 या वाजल्यापासून 24/6/2025 या तारखेपर्यंत जर बघितलं ही अर्जाची प्रक्रिया सुरू असणार आहे. आणि जर तुम्हाला अर्ज करता येत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला अर्जाची प्रक्रिया पण सांगणार आहे. आता ही जी परीक्षेचा दिनांक व कालावधी आहे तुम्हाला या वेबसाईटवरती दिसून येणार आहे, gmcaurangabad.com या वेबसाईटवरती तुम्ही वेळोवेळी भेट देत राहा, जेणेकरून बघा संपूर्ण माहितीची म्हणजेच की संपूर्ण जे भरतीची अपडेट आहे तुम्ही यावरती बघू शकता. तर बघा अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला यामध्ये दिसून येत आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला रिक्त पदांची संख्या जी आहे तुम्हाला इथं कॅटेगरी वाईज दाखवण्यात आलेली आहे की प्रत्येक कॅटेगरीमध्ये किती जागा आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. जे की बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सर्वात आधी जर बघितलं तुम्ही इथं बघू शकता की सर्वसाधारणमध्ये किती जागा आहेत. त्यासोबत बघा अनुसूचित जातीमध्ये किती जागा तुम्हाला दाखवण्यात आलेल्या आहेत, अनुसूचित जमाती ओपनमध्ये किती जागा आहेत, संपूर्ण जे जागेचा तपशील आहे यामध्ये दाखवण्यात आलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्याच खाली जर बघितलं आपण काही इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला इथं दाखवण्यात आलेला आहे की प्रयोगशाळा परिचयासाठी किती जागा आहेत आणि कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, संपूर्ण माहितीचा तपशील यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून ते अर्ज करू शकतील. खूप चांगली अशी भरती आहे आणि खूप चांगली अशी सुवर्ण संधी निघून आलेली आहे. ज्या कोण्या विद्यार्थ्यांची 10वी उत्तीर्ण असेल आणि ज्या कोण्या विद्यार्थ्यांना या भरतीची प्रक्रियेबद्दल काही माहिती नसेल त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.